News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरातील आशा टॉकीज चौकात महाराष्ट्र बॉडी बिल्डर मान्यतेने अहमदनगर डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डिंग आयोजित टिपू सुलतान सेनेच्या नावे शरीर सौष्ठ स्पर्धेचा कार्यक्रम भरवण्यात येत आहे. मात्र या स्पर्धेला हिंदू संघटनांनी विरोध केला आहे. ही स्पर्धा भरवणारे सय्यद शाह फैजल शानू, सोहेल शेख व सर्व आयोजकांविरोधात कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी हिंदू संघटनांनी केली आहे. कारण टिपू सुलतान हा क्रूर मुघल लुटेरा असून त्याने हिंदू समाजावर अनगिनत अत्याचार केलेले आहेत. हिंदूचे कत्लेआम करणाऱ्या व हजारो हिंदू मंदिरे पाडणाऱ्या, हिंदू महिलांवरती बलात्कार करणाऱ्या टिपू सुलतानच्या नावापुढे श्री नाव जोडल्यानं हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत. आशा टॉकीज परिसर ज्या भागातून कुठल्याही हिंदूंच्या मिरवणूक मोर्चे काढण्यासाठी पोलिसांचे परवानगीसाठी शर्तीचे प्रयत्न करावे लागते, अशा ठिकाणी ही स्पर्धा भरून शहरामध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्याचे ठळक उद्देश दिसून येत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. त्यामुळे पोलिसांनी अतिशीघ्र संबंधितांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत व हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी कठोर स्वरूपाचे गुन्हे दाखल करावे अशी मागणी हिंदू संघटनांनी केली आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये आशा टॉकीज चौकात जे अतिशय संवेदनशील पोलिसांच्या दप्तरीच्या हिशोबाने ज्या ठिकाणी इतर कुठल्याही कार्यक्रमाला पोलीस परवानग्यांसाठी नाना प्रकारच्या अडचणी निर्माण होतात, त्या ठिकाणी आज या भारत देशावरती इस्लामिक राज्य आणण्याच्या हेतूने ज्या टिपू सुलताननी लाखो हिंदूंचे कत्लेआम केले, हजारो मंदिरं पाडली, अनेक अशा गोहत्या केल्या, महिलांवरती, हिंदू महिलांवरती बलात्कार केले, अशा टिपू सुलतानच्या नावापुढे गणपतीचे जे श्री नाव आहे ते लावून शरीरसौष्ठव स्पर्धा भरवून या ठिकाणी त्याचं उदात्तीकरण करण्याचं काम ज्या संघटनेतर्फे करण्यात येत आहे व ज्या आयोजक या ठिकाणी आहेत यांच्यावरती कडक कडक कारवाई करून ते जे काही कार्यक्रम आज आयोजित केले आहे ते त्वरित रद्द करावे व संबंधित ठिकाणी कुठल्या प्रकारच्या परवानग्या या कुठल्या नियमानुसार दिलेल्या आहेत हे प्रशासनानं जाहीर करावं व त्या ठिकाणी जर फक्त एका विशिष्ट समाजाला त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जर परवानगी मिळत असेल व हिंदू समाजाला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला अडचणी निर्माण होत असेल तर या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा जो दुजाभाव हिंदू समाजाबद्दल आहे त्याची आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो व हे कार्यक्रम संध्याकाळी जर पार पडत असेल तर या कार्यक्रमामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जाऊन आमचे निदर्शन करू व ते कार्यक्रम आम्ही हाणून पाडू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.